स्वरूपचं G5 दाणेदार पीक संवर्धक, मुळापासून फळांपर्यंत संपूर्ण वाढ. स्वरूपचं
G5 दाणेदार हे एकरी 25 किलो या भागाला वापरलेले आहे आणि या एका रांगेला वापरलेलं नाही, या पूर्ण शेतामध्ये. फळफांद्यांचा फरक बघा, बोंडांचा फरक बघा आणि इकडे बघा, या पासून इकडे पूर्ण G5 दिलेला आहे, याला G5 दिलेले नाही, या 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 रांगेला G5 दिलेले नाही, या रांगेला स्वरूप ॲग्रोकेमिकलचे G5 एकरी 25 किलो दिलेले आहे. तर कृपया आपण हा फरक बघून आपण सुद्धा आपल्या शेतात वापरावा ही विनंती. G5 हे स्वरूप ॲग्रोकेमिकलचे पेटंट प्राप्त उत्पादन आहे. G5मध्ये 5 घटक आहेत. समुद्र शेवाळाचा अंक, समुद्र शेवाळाचा अर्क, ह्युमिक ॲसिड, अमिनो ॲसिड, मुळकूज प्रतिबंधक आणि वनस्पती अर्क असे हे 5 घटक या G5मध्ये समाविष्ट आहेत. तरी मित्रांनो, आपण स्वतः फरक बघितलेलाच आहे आणि स्वतःसुद्धा अनुभव घ्यावा ही विनंती.
स्वरूपचं G5 दाणेदार पीक संवर्धक, मुळापासून फळांपर्यंत संपूर्ण वाढ. स्वरूपचं पेटंट प्राप्त 5 घटक युक्त विश्वासाचं दुसरं रूप स्वरूप.